पूज्य गुरुवार यांचं स्मरण करून आज हा मंगलमय प्रसंगी आत्तापर्यंत सर्व भक्तांकडे एका उपलक्ष ठेवून एका छोटासा कार्यक्रम या ठिकाणी बालाजीराव बी जी देशमुख साहेबांनी या ठिकाणी आयोजित केले होते कार्यक्रमाचा एकमेव उद्देश आहे श्रावण मासातील अखंड अनुष्ठान कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी आपण करून इथं आलेले आहोत या कार्यक्रमाच्या अंतर्गत अनेक भाविकांना मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून एकमेव उद्देश ठेवून आज हे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे सगळ्याच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती म्हटल्याप्रमाणे आज विशेष करून अनेक भाविक भक्त या ठिकाणी धावून धावून आलेत फार आनंद वाटला आणि आतापर्यंत तास सव्वा तास आपल्या प्रवचन त्यांनी ऐकलेले आहे आ सर्व या पत्रकार मंडळी दोन गोष्टी बोलावं म्हणून त्यांनी आमच्यासमोर उभं असल्यामुळं या ठिकाणी एकमेव आम्ही विचार करतो आपला सनातन धर्म सदृढ व्हावा आणि प्रत्येकांच्या जीवनामध्ये जो अज्ञान अंधकार जडून बसलेले आहे ते दूर होण्यासाठी आमचा निरंतर तळमळ आहे निरंतर आमचा साधना आहे असंच उत्तम मार्गाला लागून आपलं जीवन सार्थकता करून घ्यावे एवढंच आम्ही व्यक्त या माध्यमातून करतो